असल्याचे स्मरण झाले. पूर्वजन्म आठवून रामदास स्वामी आणि शिवाजी राजांनी योगीराजांचं पादाभिवंदन केलं. योगीराजांना देखील त्या जन्मातील आपले वडील, बंधू आणि प्रिय नरसिंह वर्मांना आशीर्वाद देऊन छातीशी धरलं. बराच वेळ तिघेही जण त्या पूर्ण चंद्राच्या साक्षीनं सद्य परिस्थितीबाबत चर्चा करत होते. योगीराजांनी रामदास स्वामींना आणि शिवबास त्यांच्या या जन्मातील ध्येयाबद्दल साक्षेपानं विवरण करून सांगितलं. त्यांच्याकडून अपेक्षित कार्याबाबत सविस्तर माहिती दिली. आता रात्र सरत आली होती. योगीराजांनी शिवबास जवळ बोलावून आपल्या कमंडलूत हात घातला आणि 64 कवड्यांची ती सुंदर मनोहारी माळ काढून त्यांच्या गळ्यात घातली. ही विजयश्रीच मी तुझ्या कंठात घातली आहे असं सांगितलं. एका अद्भुत घटनेतून राजांना साक्षात ईशकृपेची अनुभूती आली होती. जीवन कृतार्थ वाटू लागलं होतं. योगीराज भेटी.